Ambernathमधील सर्वात जुन्या शैक्षणिक संस्थांपैकी एक म्हणजे भगिनी मंडळ शिक्षण संस्था. याच भगिनी मंडळ संस्थेच्या सुहासिनी अधिकारी शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा नुकताच महात्मा गांधी हायस्कूलमध्ये पार पडला. यावेळी सफर विविधतेची या थीमच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी दळणवळण ते दैनंदिन जगण्याचा प्रवास उलगडून दाखवला. संदेशवहन, दळणवळण, शिक्षण आणि आयुष्य अशा चार घटकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी उपस्थितांना विविधतेची सफर घडवून दिली. या वार्षिक स्नेहसंमेलन सोहळ्याला पालकवर्गाने मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. Ambernathमध्ये 1952 साली भगिनी मंडळ संस्थेची स्थापना झाली. पुढे संस्थेनं 1967 साली शाळा सुरू करून छोटंसं रोपटं लावलं, ज्याचा आज वटवृक्षात रूपांतर झालंय. इंग्रजी माध्यमांच्या शाळांचे फॅड एकीकडे वाढलेलं असतानाच दुसरीकडे सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातल्या मुलांना दर्जेदार शिक्षण देण्याचं काम भगिनी मंडळ संस्थेच्या शाळांच्या माध्यमातून केलं जातंय. संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार घडवण्याचा प्रयत्न शाळेनं केलाय. दरवर्षी अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या संकल्पनांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण करण्यासोबतच त्यांना योग्य दिशा देण्याचं काम करण्याचा प्रयत्न शाळेचा असेल, असा विश्वास या निमित्तानं शाळेच्या पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवलाय.
आमची भगिनी मंडळ Ambernath ही संस्था 1952 साली स्थापन झाली आणि शाळा सुरू झाली 1967 साली Ambernath पूर्वेला, कारण त्यावेळेला Ambernathला लोकसंख्या खूप कमी होती आणि मराठी शाळा तर फारच कमी होत्या आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून केवळ 3 विद्यार्थी घेऊन शाळेला सुरुवात झाली. आज आमची Ambernath पूर्व आणि पश्चिम अशा 2 शाळा आहेत आणि दोन्ही शाळांमधले जे विद्यार्थी आहेत ते सर्वसामान्य वर्गातले आणि Ambernathच्या लोकांचं सहकार्य आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मिळतं. पालकांचा आमच्यावर विश्वास आहे आणि प्रेम आहे, म्हणूनच एवढे वर्ष म्हणजे आता 73 वर्ष संस्थेला झाली आणि पूर्वेच्या शाळेला 58 वर्ष झाली आहेत आणि पश्चिमेची शाळा पण 75 सालीपासून सुरू आहे आणि सगळ्या शाळांचं कौतुक सगळे अंबरनाथकर करत असतात.
आज आमच्या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम सुरू आहे आणि त्याचा विषय आहे सफर विविधतेची. आपल्याला माहिती आहे की सफर सफर म्हणजे प्रवास आहे, परंतु तो प्रवास एका दिवसात होत नाही. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याला त्याला प्रवास म्हणतात, परंतु जो सफर आहे तो अनंत काळाचा असतो. तर त्याच्यामध्ये आम्ही चार घटक त्याच्यामध्ये निवडलेले आहेत. एक संदेश वहन, शिक्षण, दळणवळणाची साधनं आणि आयुष्य. दळणवळणाची साधनामध्ये अगदी बैलगाड्यापासून ते आता चांद्रयानापर्यंतचा प्रवास आमच्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमातून दाखवलेला आहे. संदेश वाहनाचा तो कबुतरापासून तो आतापर्यंत मोबाईल, गुगल, आताची जी आधुनिक तंत्रज्ञान आहे तिथपर्यंतचा जो प्रवास आहे तो इयत्ता पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यांनी इथे साकार केलेला आहे. बालपणापासून वार्धक्यापर्यंत आयुष्य आपलं चालू असतं, तर वार्धक्यामध्ये पण लोक हताश होतात. तर हताश न होता यारो चलो उठो भागो दौड या नव्या जोमानी आपलं आयुष्य कंठत केलं पाहिजे आणि लोकांसाठी आपण दुसऱ्यासाठी जगलं पाहिजे, हा आपला मोलाचा संदेश देणारा हा आमचा असा कार्यक्रम आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.